नमस्कार. अहिल्याईंवर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळला होता. आधी त्यांचे पती खंडेराव कुंभेरीच्या लढाईत मृत्यू पावले तेव्हा अहिल्याई स्वतः पतिव्रता धर्म पाळत सती जाणार होत्या. मात्र सासरे मल्हारराव आणि सासूबाई गौतमा यांनी अहिल्याईंना सती जाऊ दिलं नाही. पण कालांतराने गौतमाबाई आणि मल्हाररावांचे देखील निधन झालं आणि अहिल्याईंवर संपूर्ण राज्यकारभाराची जबाबदारी येऊन पडली. रयतेला आपलं मूल मानून शिवशंभूच्या आशीर्वादानं त्यांनी महेश्वरला राजधानी स्थापन केली आणि राज्यकारभार त्या सांभाळू लागल्या. त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये महान विचार आणि दूरदृष्टीची प्रचिती लोकांना येत गेली. त्या काळात अहिल्याईंनी जनजाती संरक्षण दिलं होतं हे तुम्हाला ठाऊक आहे का? झालं असं की नर्मदेच्या तीरावर विंध्य सातपुडा पर्वताच्या डोंगराळ भागातला निमाड हा त्यांच्या अधिपत्याखाली आला. हा भाग अत्यंत असुरक्षित मानला जायचा. या भागात भिल्ल, गोंड, कोरकू समाजाची लोकं राहायची. ही लोकं वाटसुरूंना लुटायची. चोरी हीच त्यांची उपजीविका होती. त्यामुळे या भागातून प्रवास करायला व्यापारी प्रवासी घाबरायचे. एकटे दुकटे सोडा, पण 50-100 जणांच्या समूह देखील निमाडमधून प्रवास करायला घाबरत होता. पण अहिल्याईंनी यावर देखील उपाय शोधला. त्या समाजाची मानसिकता आणि व्यवसाय करण्यामागची कारणं लक्षात घेतली. त्यांनी भिल्लांना कसायला जमिनी दिल्या, त्यातून उदरनिर्वाह करायला शिकवलं. या निमाडमध्ये भिलकवडी नावाचा कर परंपरेने चालत आला होता, पण त्यामध्ये नियम आणि सुसूत्रता नव्हती. भरपूर मनमानी चालायची. अहिल्याईंनी त्या सुसूत्रता आणली. भिल्लांना करवसुलीचे अधिकार दिले. याचबरोबर एवढ्या नियमानंतरही जर कुणाची लुटमार झाली तर त्याच भिल्लांनाच जबाबदार धरलं जाईल आणि पळवलेला ऐवज परत मिळवून देण्याची जबाबदारी सुद्धा भिल्लांचीच असेल असं सांगितलं. परिणामी लुटमार नियंत्रणात आली, शिवाय भिल्ल लोकांचं राहणीमान सुद्धा सुधारलं. अर्थात काही उपद्रवी भिल्ल मंडळी त्रास देतच राहिली. त्यांचा उपद्रव काही केल्या कमी होत नव्हता. अशा वेळी कठोर धोरण अवलंबून यातील काही अट्टल आणि सराईत गुन्हेगारांना अहिल्याईंनी देहदंडाची शिक्षा ठोठावली. त्याचा सकारात्मक परिणाम झाला, पण तरीही काही भिल्ल उपद्रव करतच राहिले आणि शेवटी यावरही अहिल्याईंनी तोडगा काढला. जो शूरवीर या चोरांचा आणि उपद्रव मंडळींचा बंदोबस्त करेल त्याचा विवाह मी माझी कन्या मुक्तेसोबत लावून देईन असं त्यांनी जाहीर केले. आणि यशवंत फणसे नावाचा शूर युवक पुढे आला आणि त्याने या टोळ्यांचा बंदोबस्त केला, ज्यांच्यामुळे राज्यातील गुन्हेगारांवर वचक बसला आणि राज्यामध्ये शांतता नांदू लागली. जनजाती संरक्षण देणाऱ्या, त्यांना काम शिकवणाऱ्या अशा होत्या आपल्या कल्याणकारी अहिल्याई. अहिल्याईचा उदो उदो.